नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे पौर्णिमेचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनमानसात पोहोचवण्याकरता डॉक्टर बाबासाहेबांचे विचार व काम प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचे काम आंबेडकरवादी जनहित संघटना करीत असून आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे प्रत्येक वार्ड विभागानुसार आंबेडकरवादी जनहित संघटनेचा जनसेवक म्हणून नेमला जाणार असून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोहोचवण्याचे काम करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. प्रत्येक पौर्णिमेला अशा व्याख्यानाचे आयोजन वेगवेगळ्या विभागात घेतले जाणार असल्याचे यावेळी सांगितले. सागाव येथे संजयनगर विभागात येथे आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानमालेत प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, बौद्धाचार्य विष्णुजी जाधव, बौद्धाचार्य साहेबराव वाघ यांनी उपस्थितांना उद्बोधित केले. याचा लाभ मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींनी घेतला. यावेळी लकी ड्रॉ काढून विजयी महिलांना साडी देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ह्याची शृंखला सर्वत्र सुरू व्हावी असे यावेळी व्यक्त करण्यात आले.
सर्वांना सस्ने जय भीम, नमो बुद्धाय. आज आंबेडकरवादी जनहित संघटना ही गेली पाच सहा महिने काम करते याची वार्ता, याची माहिती मला मुळातच मिळालेली होती आणि त्यांचा एक पहिला कार्यक्रम मी आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी स्मारकासमोर जो कार्यक्रम झाला त्याचा मी साक्षीदार आहे आणि अतिशय उत्तम असा कार्यक्रम त्यांनी साधलेला आहे, करू इच्छितात. आणि वैशिष्ट्य म्हणजे असं की या संघटनेमध्ये अध्यक्ष, सचिव ज्याच्यासाठी भानगडी होतात, ज्याच्यासाठी वादविवाद होतात, ते वादविवाद टाळलेले आहेत. वादे वादे म्हणतात त्या पद्धतीने हे साध्य करण्यासाठी ही गोष्ट त्यांनी ठेवलेली नाही की आपल्याला जर काम करायचं आहे तर काही माणसं मा-, माझे हजार रुपये, माझे दोन हजार रुपये, माझं नाव घ्या ना, जरा नाव सांगा ना माझं पूर्ण. हे नाव घेणं, नाव करणं, नावासाठी ही संघटना काम करत नाहीत. तर आंबेडकरवादातून जनहितेत जनांचं, लोकांचं काम झालं पाहिजे. त्यांचं जे काय म्हणजे उदाहरणार्थ हुशार विद्यार्थी असतील, हुशार माणसं असतील, काम करणारी माणसं असतील, कर्तव्य माणसं, दर्श माणसं असतील, तर त्यांचं कौतुक करणं, त्यांचं मोठवण करणं आणि जनहितासाठी काम करणं अशी संघटना या ठिकाणी काम करते आहे. त्याबद्दल मला असं वाटतं की नेमका बाबासाहेबांचा जो विचार आहे तो विचार ही संघटना नेमकेपणाने त्याचं पालन करते आहे. आणि ते पालन अशा तऱ्हेचं आहे की आपलं काम करणं महत्त्वाचं आहे, नाम महत्त्वाचं नाही. काम केलं की नाम आपोआप होतच, कामामुळेच नाव होत असतं. आणि हे काम करणारी मंडळी आहेत, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी बोलवलं या कार्यक्रमात त्याबद्दल अधिक धन्यवाद देतो. असंच जगाचं कल्याण, जनहिताचं कल्याण, तथागतांनी त्याग केला कोणासाठी? जनतेसाठी. बाबासाहेबांनी त्याग केला जनतेसाठी. म्हणून मी लिहिलं आहे की चंदनाचे झाड एकदा तरी हो, चंदनाचे झाड एकदा तरी हो, शीतल प्रकाश चंद्र एकदा तरी हो, उगवतो सूर्य देतो प्रकाश, सर्वांचा उद्धार. बाबासाहेबांनी म्हटलं नाही मला यांनी छळलंय, यांनी मला टाळलंय, यांनी मला अपमान केलाय. बाबासाहेबांनी सर्वांचं भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता हे काम केलं आहे आणि म्हणून सगळ्या भारतीय जनतेसाठी काम केलंय. तसं ही संघटना सर्वांसाठी काम करते आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. त्याबद्दल या सगळ्या कार्यकर्त्यांचं, आमच्या भगिनींचं, बांधवांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना छानपैकी याच्यामध्ये चांगलं यश मिळू दे आणि ते मिळेल आणि जनहिताचं कल्याण होईल. भवतु सर्व मंगलम.
बरं, आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे आज पौर्णिमेनिमित्त तुम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. एकूण संकल्पना कशा पद्धतीची होती?
नाही, आपल्या संघटनेची संकल्पना हीच आहे की आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत हे विचार प्रत्येक घराघरात पोहोचले पाहिजेत. तो माणूस कुठलाही किंवा ते कुटुंब हे कुठल्याही धर्माचं, जातीचं काही असेल तरी आमच्यासमोर धर्म, जात हा भेदभाव नाही. ते प्र बाबासाहेबांचे विचार आणि त्यांचं काम हे प्रत्येक माणसाच्या डोक्यात, महिलेच्या डोक्यात गेलंच पाहिजे. तेव्हा महिला आणि मा पुरुष मंडळी बाहेर येतील, विद्यार्थी बाहेर येतील आणि ह्या कार्यात आपल्याला स्वतःला झोकून देतील. बरं, हे कार्य फक्त असं नाही की तुम्ही रस्त्यावर या उतरा याच्या विरोधात, ते कार काम करायला संघटना आहे, पण संघटनेची बांधणी अशी आहे की बाबासाहेबांचे विचार आपल्याला प्रत्येक घराघरात पोहोचवायचे आहे.
या
काही दिवसातच आम्ही येत्या काही दिवसात त्या त्या वॉर्डनुसार आंबेडकरवादी जनहित संघटनेचे जनसेवक म्हणून नेमणार आहोत. तर ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी नक्की आपलं नाव द्यावं. तो प्रत्येकजण जनसेवक असेल, तिथे कोणी विभाग प्रमुख किंवा वॉर्ड अध्यक्ष असा प्रकार नसणार. प्रत्येकजण जनसेवक म्हणूनच असेल, आंबेडकरवादी जनहित संघटनेचा जनसेवक. तर या पद्धतीने आमच्या कामाची कार्यपद्धती पुढची असेल.
छान.
आणि बरं.
आपण असं ठरवलेलं आहे की प्रत्येक पौर्णिमेचं आयोजन हे त्या त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा विभागात जाऊन त्या त्या ठिकाणच्या आंबेडकरी विचारांना मानणाऱ्या, बुद्ध धम्माला मानणाऱ्या जे आपले मंडळी आहेत, आपला जो समाज आहे त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन तिथे प्रत्येक ठिकाणी करायचं आहे. याच्या पुढची जी वेळ किंवा ठिकाण असेल ते तुम्हाला कळवण्यात येईल.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.